ग्रामीण भागातील लोक महाविकास आघाडीच्या उमेदवाराला स्वीकारतील?
ग्रामीण भागामध्ये जर बघितलं ना तर दोन हजार चौदापासनं राष्ट्रीय पातळीच्या नेत्यांनीही आणि लातूर जिल्ह्याच्या पातळीच्या पातळीवरच्या नेत्यांनी, महायुतीच्या नेत्यांनी मुंगेरीलाल के हसीन सपने दाखवून प्रत्यक्षात कुठलं स्वप्न साकार केलेलं नाही. परंतु महा महा महाविकास आघाडीच्या आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, आदरणीय कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब असतील आणि यांच्यानंतर आत्ता आमच्या लातूर जिल्ह्याचं भूषण, महाराष्ट्राचा आधारस्तंभ माननीय अमित भैयाजी देशमुख साहेब असतील, धीरज भैया देशमुख साहेब असतील, आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव अभयदादा साळुंके असतील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस शिवा अशोकरावजी पाटील निलंगेकर साहेब असतील किंवा आमचे जे उमेदवार आहेत शिव शिवाजीराव काळगे, हे प्रत्येकजण फिरत असताना यांना एक विजयाची हमी लोकांमधून मिळत आहे. लोक सांगतात की बाबा महाविकास आघाडी आमच्या दाराला येत आहे आणि आमचे जर पाच वर्षामध्ये जर कुठली अडीअडचण जर पडली तर मागच्या पाच वर्षामध्ये आमच्या अडीअडचणीला जर कोण माणूस धावून आला असेल तर तो महाविकास आघाडीचा सामान्य कार्यकर्ता असेल किंवा नेता असेल, परंतु महायुतीचा कुठलाही नेता किंवा कुठलाही कार्यकर्ता आमच्या अडचणीला धावून आलेला नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी प्रचंड मताने विजयी होईल.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.